सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस झाला. या मुसळधार पावसामुळे अनेक गावांमध्ये पाणी साचले असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. विशेषतः करमाळा तालुक्यातील कोर्टी गावात पावसाचे पाणी शिरल्याने मोठे नुकसान झाले आहे. या मुसळधार पावसामुळे कोर्टी गावात अनेक घरांमध्ये पाणी शिरले. यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय झाली आहे. गावातील एका खताच्या दुकानात पाणी शिरून मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची माहिती समोर आली आहे. या पावसाचा मोठा फटका वाहतुकीला बसला आहे. कोर्टी गावातून पुण्याकडे जाणारा रस्ता पाण्याखाली गेल्याने सध्या तो बंद आहे. त्यामुळे कोर्टी गावाचा करमाळा आणि आसपासच्या गावांसोबतचा संपर्क तुटला आहे. अचानक आलेल्या या पावसामुळे शेतांमध्येही मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. शेतीचे किती नुकसान झाले याचा अंदाज अद्याप समोर आलेला नाही. प्रशासनाने तातडीने मदतकार्य सुरू करावे अशी मागणी नागरिक करत आहेत.